नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. Ladki Bahin Yojana, लाडक्या बहिणींना 'दे धक्का', अपात्र महिलांची नावे वगळण्यास सुरुवात, चारचाकीवाल्यांच्या घरी जाऊन सर्वे. लाडकी बहिणी योजना पात्र ठरलेल्या महिला लाभार्थ्यांच्या घरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. त्याचबरोबर पडताळणीला सुरुवात झाल्याने काही अपात्र बहिणींची नावे वगळण्यास देखील सुरुवात झाली आहे. पुणे राज्यात महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना Ladki Bahin Yojana ही योजना अगदी पहिल्या दिवसापासूनच चर्चेत आहे. या योजनेच्या अंतर्गत लाखो लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये जमा केले जातात. मात्र आता सरकारने या योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केली असून अनेक महिलांमध्ये याबाबत धास्ती निर्माण झाली आहे. या योजनेमध्ये आधी पात्र ठरलेल्या महिला लाभार्थ्यांच्या घरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. त्याचबरोबर पडताळणीला सुरुवात झाल्याने काही अपात्र बहिणींची नावे वगळण्यास देखील सुरुवात झाली आहे. Ladki Bahin Yojana मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असलेल्या महिलांची निकषानुसार आता पुन्हा एकदा घरोघरी जाऊन छाननी सुरू करण्यात आली आहे. या पडताळणी अंतर्गत पहिल्या टप्प्यात या योजनेच्या लाभार्थी असलेल्या बहिणींच्या Ladki Bahin Yojana घरी चारचाकी असलेल्या नावांची पडताळणी प्रशासकीय पातळीवर सुरू आहे. त्यानुसार अपात्र बहिणींची नावे तत्काळ वगळण्यासही सुरुवात झाली असून पुण्यात चारचाकी असलेल्या बहिणींची संख्या सुमारे पंचाहत्तर हजार शंभर इतकी आहे. राज्य सरकारकडून विधानसभा निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात आली होती. या योजनेच्या अंतर्गत महिलांना दर महिन्याला दीड हजाराचा लाभ दिला जातो. यामध्ये पुणे जिल्ह्यातील जवळपास वीस लाख लाभार्थी महिलांच्या खात्यावर सरकारने पैसे जमा केले आहेत. त्यानंतर आता या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिला किंवा तिच्या कुटुंबियांच्या नावावर चारचाकी असल्यास त्यांना मिळणारा योजनेचा लाभ बंद करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. थेट घरोघरी जाऊन पडताळणी करण्याचे प्रशासनाकडून टाळलं. या पडताळणीसाठी आणि घरोघरी जाऊन छाननी करण्यासाठी अंगणवाडी सेविकांची मदत घेतली जात आहे. मात्र थेट घरोघरी जाऊन पडताळणी करण्याचे प्रशासनाकडून टाळलं आहे. कारण ज्या नावांची यादी प्रशासनाला राज्याकडून मिळालेली आहे त्यांच्या नावे चारचाकी वाहन असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. त्यामध्ये केवळ अंगणवाडी सेविकांकडून त्यांच्या कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांची नावे कळवून खात्री करून घेतली जात आहे. त्यामुळे आता किमान शासनाकडून जिल्हा प्रशासनाला आलेल्या यादीतील नावे अपात्र करण्याची प्रक्रिया प्रशासनाच्या पातळीवर सुरू केली आहे. त्याचबरोबर कारवाई होण्याच्या धास्तीने काही महिलांकडून स्वतःहून लाभ सोडल्याचा अर्ज महिला व बालकल्याण विभागाकडे केला जात आहे. अर्ज कुठे करता येणार? पुण्यातील लाभार्थी लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ सोडायचा असेल तर त्यांनी लेखी अर्ज करावा.
तालुक्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, जिल्ह्याचे महिला व बालकल्याण अधिकारी किंवा जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये अर्ज करता येणार आहे. त्यानंतर त्या लाभार्थ्यांचे नाव योजनेतून वगळण्यात येणार आहे. योजनेचे पात्रता निकष काय? एकवीस ते पासष्ट वयोगटातील ज्या महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच दशांश लाखांपेक्षा कमी असावे, त्यांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा होतात. लाभार्थी महिलांकडे चारचाकी वाहन नसणे आणि कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी सेवेत नसणे यांचा या योजनेच्या अटीत समावेश होतो. सूचना: वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे. आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या. धन्यवाद.